प्रतिभा साहित्य संघ व अध्ययन समाचारच्या वतीने सोळा डिसेंबर रविवार रोजी धावत्या शकुंतला रेल्वेतून अनोख्या संमेलनाचे आयोजन तसेच या धावत्या शकुंतलेत कवी संमेलनाचे आयोजन देखील करण्यात आले. एकशे चार वर्षापासून धावणाऱ्या शकुंतलेचा उद्धार व्हावा, नॅरोगेज लोहमार्ग ब्रॉडगेज व्हावा याकरिता स्वातंत्र्यातील धुरीणांचे लक्ष वेधून घेण्यासाठी विदर्भ कवींनीच आता पुढाकार घेतला असून धावत्या शकुंतलेतच कवी संमेलनाचा शुभारंभ अचलपूर येथे रेल्वे स्थानकावर एक वाजता करण्यात आला होता. मुख्य कार्यक्रमाची सुरुवात सकाळी दहा वाजता केली तर स्वागत समारोह अंजनगाव येथे तर दर्यापूरला भव्य समारोप केला गेला. अचलपूर, अंजनगाव, दर्यापूर या तिन्ही ठिकाणी कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली होती. कार्यक्रमामध्ये खासदार आनंदराव अडसूळ, आमदार रमेशजी बुंदेले, नगराध्यक्ष सुनीता फिसके, नगराध्यक्ष ॲडव्होकेट कमलकांत लाडोळे सह अनेक गणमान्य नागरिक, साहित्यिक, कवी, शेतकरी, मजूर सहभागी होणार.
साजिद सौदागर.
न्यूज अचलपूर.
अपेक्षा आहे की आपला प्रवास ही आपली जी एक्सप्रेस आहे.
माझ्या या कवितेला प्रवाहासाठी इकडे विणलेच नाही हो धागे. सासरी आली धरू शकुंतलेला ब्रॉडगेज करण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करू नाही जाणार. ही सासूरवाशी थेट मुंबईला या शकुंतले.
वाह वाह, बढ़िया बढ़िया. स्टेशन आ गया है, क्या कहने क्या है. आनंद घ्या. आता आता.
सन्माननीय पाहुण्यांचं स्वागत अडसूळजी, अमरावती लोकसभा क्षेत्र, तसेच आपल्याला आपल्या नगराचे आपल्या विधानचे आमदार सुद्धा आपल्याला आज इथे कार्यक्रमाला लाभलेले आहेत. सन्माननीय रमेशजी बुंदेले यांच्या यांच्या सुद्धा मी यांना सुद्धा यांचे स्वागतच घेऊ का डायरेक्ट? डायरेक्ट स्वागतासाठी मी तसेच आपले माननीय मी रिंकू भाकूरकर सभापती हे सुद्धा लाभलेले आहेत. विनंती करते त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. स्वागतासाठी मी आपल्याला पाहुणे म्हणून सुरेखाताई ठाकरे लाभलेले आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी यांच्या स्वागतासाठी मी आर डी कारमिरे.
ताई गेले.
शकुंतला रेल्वेत प्रतिभा साहित्य संघाच्या माध्यमातून कवी लोकांचा एक शब्दांत प्रवास मी निश्चित करेल आणि हिचा प्रवास आणखीन मोठ्या ब्रॉडगेजवर होईल अशी ग्वाही आम्हाला अचलपूरला खासदार साहेबांनी कार्यक्रमातून दिली आणि ते त्यांनी स्वतः या ठिकाणी रेल्वे प्रवास केला. सुदाम काका देशमुखानंतर रेल्वेत प्रवास करणारे खासदार दुसरे खासदार म्हणून या ठिकाणी आनंदराव अडसूळ या ठिकाणी ठरले. या कार्यक्रमाला उपस्थित या शहराचे प्रथम नगराध्यक्ष कम ॲडव्होकेट कमलाकांतजी लाडोडे, त्याचप्रमाणे या या विधानसभा क्षेत्राचे आमदार रा रमेशजी बुंदेले साहेब, तसेच नळकांडे साहेब आहेत, दाडू सर आहेत, या उप उप काळमेघ साहेब आहेत आणि या उप जिजाऊ ब्रिगेडच्या महिला, अंजनगावच्या महिला नेहमी सामाजिक उपक्रमात नेहमी सक्रिय असतात. त्याचप्रमाणे या शाळेच्या विद्यार्थ्यांनी, गावंडे सरांच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपली उपस्थिती ठेवली. आपला हा सर्वांचा सहभाग निश्चितच भविष्यातही शकुंतलेची ही चळवळ म्हणजे ब्रॉडगेज करण्याच्या चळवळीत तुमचा निश्चितच आम्हाला सहभाग लागेल आणि त्याचीही चळवळीचीही नांदी श शकुंतलेच्या शब्द जागर या कवी संमेलनातून झाली आहे. धन्यवाद.
समाचार यांच्या वतीने या शकुंतला प्रवासात कवी संमेलन हे आयोजित केलं आहे. खरोखरच हे फार महत्त्वाचं आणि आवश्यक असं आंदोलन आहे. मी सुद्धा आमदार म्हणून जेव्हा पहिल्याच वर्षीला मी दोन पत्र दिले, त्यामध्ये केंद्रीय मिनिस्टर यांना दिले आणि आदरणीय आपले खासदार अण्णाजी अडसूळ यांच्याकडे दिले आणि यांच्याशी सुद्धा चर्चा झाली. एकदा आमची मिटिंगसुद्धा दिल्लीला झाली आणि त्यानंतर अजूनही परत आपले आदरणीय खासदार साहेब याच्या या पत्राच्या मागे आहेत. तसे माझे प्रत्येक वर्षाला दोन दोन पत्र झालेले आहेत आणि त्यामध्ये एक मला आता मागच्या दोन महिन्यापूर्वी एक पत्र आलेलं आहे की पंचवीसशे जवळजवळ बारा कोटी रुपये या आपल्या मूर्तिजापूर ते अचलपूर, अचलपूर ते चांदूर बाजारपर्यंत तो पंचवीस किलोमीटरसुद्धा झालं पाहिजे की जेणेकरून आपल्याला दिल्लीजवळ करता येईल. या दृष्टिकोनातून माझं प्रपोजल गेलेलं आहे आणि त्यानुसार यातला पंचवीसशे बारा कोटी रुपयाचा खर्च केंद्रातर्फे सूचित करण्यात आलेला आहे. त्यापैकी स्टेट गव्हर्नमेंटने जवळजवळ पंचवीस टक्के याचा सहभाग घ्यावा अशा प्रकारे पत्र आहेत ते. पण पन्नास पंचवीस टक्के ऐवजी आता खासदार साहेब म्हणतात की ते पन्नास टक्के खर्च करावा लागेल आपल्या शासनाला. त्या दृष्टिकोनातून ते आपला हा रस्ता मूर्तिजापूर ते अचलपूर ते चांदूर बाजार या पूर्ण त्या दिल्लीला पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून रस्ता होण्याकरता आपले प्रयत्न आहेत. आदरणीय आपले आनंदरावजी अडसूळ साहेब हे प्रयत्न करीतच आहेत आणि त्याप्रमाणे मी माझ्या वतीने सुद्धा एक आमदार नात्यानं आपल्या परिसराचा विकास झाला तर मी वारंवार हे प्रश्न अधिवेशनात सुद्धा मांडतो आहे आणि त्याप्रमाणे हा रस्ता त्वरित ल लवकर होईल अशी अपेक्षा करतो आहे आणि शुभेच्छा देतो आहे. जय हिंद.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आनंदरावजी अडसूळ साहेब, आपले खासदार महोदय, आपल्या विभागाचे आमदार आदरणीय रमेशभाऊ बुंदिले साहेब, आदरणीय आमच्या सुरेखाताई, उपस्थित सर्व मंचावरील प्रमुख पाहुणे, ज्यांच्यामार्फत हा कार्यक्रम घेण्यात आला असे प्रतिभा साहित्य संघाचे सर्व पदाधिकारी, अध्ययन समाचार, अध्ययन समाचारचे जितुभाऊ रोडे, उपस्थित सर्व पत्रकार मंडळी, सर्व मान्यवर मंडळी आणि सर्व महिला वर्ग, आपण गेल्या जवळपास शतकाभरापासून पाहत आहोत एक इतिहासाची नोंद असलेली आणि इतिहासातल्या अनेक गोष्टी आपल्यात साठवून घेतलेली लेकूरवाळी अशी शकुंतला रेल्वे आपल्या मार्गावर रखडत रखडत का होईना इतके वर्षापासून चालत आहे. अनेकांची आपल्या विभागातली मागणी आहे की ही शकुंतला रेल्वे नॅरोगेजची ब्रॉडगेज झाली पाहिजे आणि आजचा हा उपक्रम खरोखर अभिनंदनीय म्हटला पाहिजे. या उपक्रमामुळे या मागणीला गती मिळत आहे. सुंदर उपक्रम प्रतिभा साहित्य संघ आणि अध्ययन समाचारनी घेतलेला आहे. आताच आमदार महोदयांनी सांगितलं, तसंच खासदार महोदयांनी निश्चित आपल्यासोबत अनेकदा वार्तालाप केला आहे आणि त्यांची मागणी आहे या शकुंतला रेल्वेचं या रस्त्यावर ब्रॉडगेजमध्ये रूपांतर व्हावं, हिचं इलेक्ट्रिफिकेशन व्हावं आणि या भागातील जनतेला निश्चित मोठ्या प्रमाणात त्यामुळे सुविधा उपलब्ध होतील आणि इतर लाईनवर जो मोठा बोजा पडत आहे त्याचाही भार हलका होईल. निश्चितच इथल्या जनतेची ही मागणी खासदार महोदय केंद्र शासनापर्यंत पोहोचून येत्या भविष्यात नजदीकच्या काळात ही मागणी पूर्ण होईल अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि पुनश्च या एकदा आगळ्या वेगळ्या उपक्रमाला दाद देऊन मी माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, धन्यवाद.
आज सन्मान्य जितेंद्र रोडे, प्राध्यापक विठ्ठल कुलट यांच्या पुढाकाराने शकुंतला रेल्वेमध्ये कवी संमेलन, एक आगळा वेगळा उपक्रम, अभिनव उपक्रम. आम्ही सर्वजण अचलपूरपासून इथपर्यंत आलो व त्या शकुंतला रेल्वेवरच्या असतील, शेतकऱ्यांवरच्या असतील, अशा अनेक कवितांचा लाभ आम्हाला मिळाला. या ठिकाणी आपण सर्वजण या गोष्टीला उत्सुक आहात, आपली ही शकुंतला रेल्वे कधी ब्रॉडगेज होणार आणि विद्युत वाहिनीवर कधी ती चालणार. मी आपल्याला एक सांगू इच्छितो, दोन हजार नऊला ज्यावेळेला मी निवडून आलो त्यावेळेलाही शकुंतला रेल्वेचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर झालं पाहिजे. त्या दिवसापासून मी प्रयत्न करतो, त्यामध्ये नरखेड रेल्वे लाईनला मला यश मिळालं.
परंतु ही रेल्वे तितकीच महत्त्वाची याचं कारण ही रेल्वे यवतमाळपासून मूर्तिजापूर, मूर्तिजापूरपासून अचलपूर आणि आर्वी आणि पुलगाव अशी आपल्या ह्या विदर्भातली अतिशय महत्त्वाची नॅरो गेज रेल्वे आहे. खऱ्या अर्थाने ब्रिटिश सरकारने एकोणीसशे सोळामध्ये क्लिक्सन कंपनीच्या माध्यमातून ही रेल्वे लाईन तयार केली. मूळ उद्देश कापसाची ने आण करणं हा होता. इंग्रज गेले, सगळ्या गोष्टी आपल्या आपल्याजवळ राहिल्या, परंतु दुर्दैवाने शकुंतला रेल्वे मात्र त्यांच्याच अजून ताब्यामध्ये होती. सभागृहामध्ये अनेक वेळा याविषयी मी मांडलो, सरकारला सांगितलं देश स्वतंत्र होतो आणि शकुंतला रेल्वे मात्र होत नाही, हे आश्चर्य मला वाटतं. आज त्याला वेग आला. गेल्या वर्षी तिचं रूपांतर इंडियन रेल्वेमध्ये झालं. किंबहुना एकवीसशे कोटी रुपये या रेल्वेचं ब्रॉडगेज करण्यासाठी आणि इलेक्ट्रिफिकेशन करण्यासाठी मंजूर सरकारने केले. खऱ्या अर्थाने ज्या ज्या राज्यामध्ये कुठलीही रेल्वे लाईन नवीन टाकायची असेल तर अर्धा खर्च हा राज्याच्या सरकारने द्यायचा असतो. आम्ही राज्याच्या सरकारकडे पाठपुरावा केला, तत्वतः त्यांनी हे मान्यही केलंय, परंतु जोपर्यंत बजेटमध्ये याची प्रोव्हिजन होणार नाही तोपर्यंत या कामाला वेग येणार नाही. सातत्याने मुख्यमंत्र्याचा पाठपुरावा आम्ही करतो आहोत. माननीय नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून हे प्रयत्न आम्ही करतोय. किंबहुना आजच साडेचारची मला या दोघांनी वेळ दिली होती नागपूरला, मुख्यमंत्री आणि नितीनजी गडकरी, परंतु या प्रवासातून मधूनच जाणं योग्य वाटलं नाही म्हणून मी आता इथं आहे, पण तरीसुद्धा मी नागपूरला जाणार आहे. या दोघांची भेट घेऊन हा प्रस्ताव तात्काळ कसा मार्गी लागेल. खऱ्या अर्थाने आपल्या या भागामध्ये जेवढे आमदार आहेत, मग ते बुंदिले आहेत, मूर्तिजापूरचे आमदार आहेत, यवतमाळचे आमदार आहेत, वर्ध्याचे आमदार आहेत, सन्माननीय बच्चू कडू आहेत, या सगळ्यांची आम्ही बैठक घेऊन आज काय होतं मी पाहतोय, त्याबरोबर त्यांच्या बैठकीतून मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हा प्रश्न तात्काळ मार्गी लागावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कवी मंडळी आपल्या गांधीबाबाच्या मार्गाने कवितांचं वाचन करून किंवा पठण करून आपला हा प्रयत्न करतायत, परंतु कधी कधी ज्या वेळेला सामोपचाराने प्रश्न सुटत नाही त्यावेळेला उपचार करावे लागतात. शिवसेना प्रमुखांच्या भाषेमध्ये साम दाम दंडभेद म्हणजे आंदोलन सुद्धा वेळ आली तर करावी लागेल. गेल्या दोन वर्षापूर्वी ही रेल्वे चार दिवसासाठी बंद केली होती. ज्या वेळेला मी सांगितलं जर आजची आज चालू झाली नाही तर सेंट्रल रेल्वे मूर्तिजापूर या ठिकाणी तिन्ही जिल्ह्याची लोक जमा करून रेल्वे बंद पाडेल. परिणाम झाला, यवतमाळची रेल्वे बंद आहे, वर्ध्याची रेल्वे बंद आहे, पण आपली रेल्वे बंद करण्याची त्यांना कुठेही हिंमत झाली नाही. आणि सगळेच प्रश्न सामोपचाराने सुटत नाहीत. त्या दृष्टिकोनातून वेळ आली तर आपल्यालाही त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं लागेल. आज एवढीच मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय, ही वेळ येणार नाही, येऊ देणार नाही, परंतु आली तर मात्र मूर्तिजापूरला आपल्याला सगळ्यांना जावं लागेल. नागपूर, कलकत्ता आणि मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या आपल्याला थांबवाव्या लागतील, तर आणि तरच जागेल. यामध्ये कवी महोदय जेवढे आहेत, जेवढे अधिकारी पदाधिकारी आहेत यांचाही सहभाग मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. ज्या वेळेला मी बोललो केवळ कविताच्या माध्यमातून प्रश्न सुटणार नसेल, मग पोवाडे गावे लागतील आणि डफावर थाप मारून आवाज सरकारला द्यावा लागेल. त्या एका दृष्टिकोनातून आपण सर्वजण सज्ज होऊया. आणि या रेल्वेचं महत्त्व मला माहिती आहे. प्रस्ताव आला, यवतमाळची रेल्वे आहे, तिला जिवंत करायची आहे. वर्ध्याची आहे, अचलपूरवरून चांदूर बाजारला आपल्याला रेल्वे जोडायची आहे. चांदूर बाजार ते बेतूल याचा सर्वे झालेला आहे आणि त्यालाही तत्वता मान्यता मिळालेली आहे. म्हणजे आपल्याला कुठेही देशामध्ये जाता येईल. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, अमरावती मॉडेल स्टेशन झालं आणि तिथून आठ गाड्या सुटतात. जबलपूरला गाडी जाते, तिरुपतीला गाडी जाते, सुरतला गाडी जाते, नागपूरला गाडी जाते, पुण्याला गाडी जाते, मुंबईला गाडी जाते. हे सगळे प्रयोग सातत्याने गेल्या नऊ वर्षामध्ये केलेले आहेत. आणि नारखेड रेल्वे लाईन दोन हजार नऊला सुरू करून बाराला संपवून त्या ठिकाणी आता गाड्या धावत आहेत. त्याशिवाय धुळघाट रेल्वे ही मेळघाटच्या लोकांची खऱ्या अर्थाने जीवनवाहिनी आहे. तिला व्याघ्र प्रकल्पामुळे जळगाव जामोदकडे घेऊन जाणार होते आणि खांडव्याला आणणार होते. त्याला विरोध आम्ही केला आणि तिचं ब्रॉडगेजचं रूपांतर सुद्धा अकोला हे काम पूर्ण झालेलं आहे आणि खांडवाकडचं काम तेही सुरू झालं आहे. म्हणजे या जिल्ह्यामध्ये चौदाच्या चौदा जिल्ह्यांना रेल्वेची सुविधा कशी मिळेल हा सातत्याने ध्यास मी घेतलेला आहे आणि बऱ्याचशा कामाला यश आलेलं आहे. हे काम थोडं राहिले, फक्त मुख्यमंत्र्याला जागं करणं, त्यांच्या पेनच्या माध्यमातून अर्धी रक्कम बुंदिले साडे साडे दहाशे कोटी, एकवीसशे पैकी साडे दहाशे कोटी रुपये त्यांनी आपल्या समोर मंजूर करावेत, येणाऱ्या बजेटमध्ये त्याची प्रोव्हिजन करावी. मी तुमच्या सरकारमधला जरी असलो तरी चुकीच्या गोष्टी मी सहन करत नाही. योग्य गोष्टीला प्रतिसाद ज्यावेळी मिळत नाही त्यावेळेला आम्ही निश्चित आंदोलन करतो, सरकारच्या विरोधी आवाज देतो. तुम्हाला सुद्धा या जनतेसाठी यामध्ये सहभाग घ्यावा लागेल आणि आपल्याला हे मिळवून घ्यावं लागेल. मला खात्री आहे लवकरच हा प्रश्न आम्ही मार्गी लावू. आणि तुमच्या मनातली ही जी अपेक्षा आहे, एकशे दोन वर्षाची शकुंतला अतिशय चांगल्या कविता गायल्या, तिचं वर्णन केलं गेलं आणि मी स्वतः आजही अनुभवतोय जवळून प्रवास केल्यानंतर छोट्या छोट्या गावामध्ये कशी थांबते, त्या लोकांना तिची वाट कशी पाहतात, तिच्याविषयी आकर्षण काय आहे, लोकांना कौतुक अजून झालेलं नाही, होणार आहे तरी सत्कार करतात, सन्मान करतात, हे सगळं मी जवळून अनुभवलं. आणि म्हणून हा त्यांचा सत्कार कामी यावा यासाठी मनापासून मी प्रयत्नशील आहे. आणि लवकरच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी हा प्रश्न सुटेल अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला देतो. आपण स्वागत केल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.
संघ आणि अध्ययन समाचारच्या संयुक्त अध्यक्ष साहेब, आमच्या अंजनगाव नगरीचे प्रवीणभाऊ पेटकर, नानासाहेब मंगळे साहेब, बंडूभाऊ येवले हे सर्व प्रामुख्याने.
तशी शेतकऱ्याची थंडीगार होते एका पाण्यानं, मग सोन्यासारखं सोयाबीन बेभाव विका लागते साथीत. हे आहे का कोण्या पोतीत? हे आहे का कोण्या पोतीत? हे आहे का कोण्या पोतीत? कोणी आलं चंद्र पाहून कोणी मंगळ ओलांडला, कोणी आलं चंद्र पाहून कोणी मंगळ ओलांडला, आम्ही चाफलतो अंधारात सूर्य कुठे गलांडला. गावागावात चिची खाली अजून भूताचाच भेव, गावागावात चिची खाली अजून भूताचाच भेव, घरी साता जन्माची दलिंदरी तरी अंगात देव, कीर्तन करू करू गाडग्याचा जीव सारा खंगला, आम्ही चाफलतो अंधारात सूर्य कुठे गलांडला, आम्ही चाफलतो अंधारात सूर्य कुठे गलांडला.
हॅलो, आपल्या
एका चांदण्या राती, एका चांदण्या राती बर गामाच्या गाती, गळ्या वावरात गेलो एका चांदण्या राती, एका चांदण्या राती बर गामाच्या गाती, चांदी आथरावी असं होत चांदन टपोर, चांदी आथरावी असं होत चांदन टपोर, धार किरणाची वळेवाणी हुळला चकोर, गोळा होतो म्हणे गळ्यात या न्यायरीच्यासाठी, गळ्या वावरात गेलो एका चांदण्या राती.
गळ्या गळ्या वावरात गेलो एका चांदण्या राती, एका चांदण्या राती, एका चांदण्या राती, गळ्या वावरात गेलो एका गळ्या वावरात गेलो एका चांदण्या राती,
गळ्या वावरात गेलो एका चांदण्या राती, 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 एका चांदण्या राती.
गळ्या गळ्या वावरात गेलो एका चांदण्या राती, गळ्या वावरात गेलो एका चांदण्या, हो गळ्या वावरात.
दोन्ही दिवस अलोट गर्दी या साहित्य संमेलनाला होती.
लावतो हुरहुर जीवाला सांजवा, खुणवतो तिमिरातुनी मज, खुणवतो तिमिरातुनी मज. ते जुने सोडून बाळा, ते जुने सोडून बाळा, तू नवे घर बांधले. ते जुने सोडून बाळा, तू नवे घर बांधले. या नव्या घरट्यात होतो कोंड मारा सारखा, खुणवतो तिमिरातुनी मज एक तारा सारखा, लावतो हुरहुर जीवाला सांजवारा सारखा. आतापर्यंतच या देशाचं राजकीय अपयश म्हणणारा हा शेर. झोपड्यांच्या वेदनांची, झोपड्यांच्या वेदनांची शोधण्याला कारणे, झोपड्यांच्या वेदनांची शोधण्याला कारणे, मारतो मी बंगल्यांना येरझारा सारखा, खुणवतो तिमिरातुनी मज एक तारा सारखा, लावतो हुरहुर जीवाला सांजवारा सारखा. आणि एक शेर बायकोसाठी हा, माझ्या स्वतःच्या. ती म्हणाली नेहमी तुझ, ती म्हणाली नेहमी तुझ हसताना पाहू दे, ती म्हणाली नेहमी तुझ हसताना पाहू दे, मी नितीन कोठून आणू हसणारा सारखा, खुणवतो तिमिरातुनी मज एक तारा सारखा लावतो हुरहुर जीवा.
कसं सांगते कोणाला इथं आपलं म्हणून. आता झालं उतार वय, आता झालं उतार वय, पडले अंगावर वय, आपल्या शिवाय कोणा तिले सांगा आधार देईन. चला पुसू तिचे आसू, चला पुसू तिचे आसू, मग पाहू चेहऱ्यावरच हसू, तिचे उरलेले दिवस मग सुखाचे जाईन. देव मायेचा तिले हात, देव मायेचा तिले हात, सरकारले बी मांगू साथ, तिचा काया पालट कसा मग होईन होईन, मग होईन होईन. धन्यवाद.
नाही ना, देशात झाले भ्रष्टाचारी, अरे देशात झाले भ्रष्टाचारी. राजा इनन लय दिवस सेवा, आम्ही गुन्हा काय केला रे देवा. कापूस शाखेचे
डोसली दारू जीव कावलाव, माया नवऱ्यानं डोसली दारू जीव का. जसा गोचिड चिपके गाईच्या अंगाले, तशी दारू चिपकली माया नवऱ्याले, तशी दारू चिपकली माया नवऱ्याले. लावला दुधाचा उकडा, लावला दुधाचा उकडा, तरी दिसेल उकडा, जाया मुळा सकट व्हायलाव. माया नवऱ्यानं माया नवऱ्यानं ढोसली दारू जीव कावलाव, माया नवऱ्यानं ढोसली दारू जीव कावलाव. पिऊन आला राती भलकसा बाई, पिऊन आला राती भलकसा बाई, एकाशी बांधला तिघांनी काढला हो बाई, एकाशी बांधला तिघांनी काढला हो बाई. म्हणे कुत्र्याले म्हणे कुत्र्याले देखू मारून घसाले, तेव्हा कुत्र्याच कळ. आता बायांनी गोट घ्या तुम्ही मैदानी, दारुड्या नवऱ्याशी करू नका तुम्ही मनमानी. जे बाई भेली तिथेच मेली, जे बाई गेली तिथेच मेली, दिले पणान जीव कावलाव. माया नवऱ्यानं माया नवऱ्यानं डोसली दारू जीव कावलाव, माया नवऱ्यानं डोसली दारू जीव कावलाव. धन्यवाद.
परंपरा या ठिकाणी चांदूर बाजार बडनेरा यासारख्या
मैं चलूँगा ना थोड़ा थोड़ा.
इकडे आरोग्य सभा ज्येष्ठ साहित्यिक सतीश
हा सर, त्या सत्कार करत आहोत. सविता साहित्य संघाचे अध्यक्ष रविभाऊ गणेरकर हे कुवट साहेबांचा सत्कार होत आहे. थोर साहित्यिक कवी म्हणून परिचित आहेत सर्वांना आणि महाराष्ट्राचं नेतृत्व आहे. ओके, जितेंद्रजी रोडे यांचा सत्कार गजानन भाऊ.
चंद्रशेखर तारे.
दस ग्यारह थोड़ी बजते हैं.
यानंतर गौतम,
ठीक है, मैं बात करता हूँ तुम्हारे दस मिनट.
त्यानंतर मंगेश वानखडे धर्माधिकारी, राजाभाऊ धर्म. यानंतर यानंतर प्रवीण कावरे एक आम माजी प्राचार्य. तर आज त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे.
ज्यांच्या माध्यमातून मिटिंगला जायचं म्हणून खरं उतरलो, इथं आला म्हणून मी पुन्हा थांबलो. थोडक्यामध्ये मी.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी. गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. कर कमलाच्या देठावरती सोडा बाजूचा बाजे, हळदीहून ही पिवळा बांधे, रंग तुला तो साजे, नथनी बुगडी लाजे, रूप पाहुनी तुझे बांधत आहे मणिमंगळ.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.